रामकृष्ण हरी. भगवद्गीतेत भगवान श्रीकृष्णाने या संसाररूपी वृक्षाला तीन मुळं सांगितली. ती तीन मुळं अहंकार, ममता आणि वासना आहे. यामुळे माणसाचा सर्वनाश होतो, अधोगती होते. संत शेख महंमद महाराज म्हणतात की ज्या जीवांना अभिमान झाला त्यांची अधोगती झाली आणि ते लोक तू आणि मी म्हणजे परमात्मा आणि मी वेगळा आहे असं द्वैत निर्माण करतात, ते भवसागर पार करू शकत नाहीत. ते एका ओवीतून म्हणतात, ज्या ज्या जीवास अहंकार त्याचा अधोगती गेला संसार, ते ना उतरती भवसागर तू मी द्वैतपणे. मग असे लोक भवसागर पार करू शकत नाहीत, ते नेहमी दुःखी कष्टी जीवन जगतात. रामकृष्ण हरी.